उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
प्रहार जनशक्ती पक्षाचे दिव्यांग बांधवांच्या वतीने Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तहसील कार्यालयावरती स्मरण मोर्चा काढण्यात आला. वारंवार दिव्यांग बांधव आपली मागणी संदर्भात तहसीलदारांकडे निवेदन देण्यात आले, मात्र निवेदनाची दखल घेतल्या नसल्याने कारणामुळे स्मरण मोर्चा काढण्यात आला. यात दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजनेचा लाभ वेळेवर मिळावा, विधवा व दिव्यांग घटकांना डीबीटीमध्ये तात्काळ समाविष्ट करावे, 1500 वरून 6000 रुपये मानधन देण्यात यावे, दिव्यांगांना अंत्योदय अन्न योजनेत समाविष्ट केले जावे यासह इतर मागण्यांसाठी स्मरण मोर्चा काढण्यात आला होता. जर मागण्या मान्य केल्या नाही तर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या प्रशासनाचे करायचे काय? प्रशासनाचे करायचे काय? आमच्या मागण्या.
ज्यांना शासनाचा जो लाभ मिळतोय संजय गांधी निराधार योजनेचा, श्रावणबाळ योजनेचा, तर जर त्या DBT करून आणि मग आम्ही त्यांचा पगार चालू करू असं सांगताय. पण माझ्या प्रत्येक घटकांनी सगळे DBTसाठी सगळं डॉक्युमेंट दिलेलं असल्यावर पण 4-4 5-5 महिने झाले तरी त्यांचा अजून पगार होत नाही. त्यांना म्हणजे शासन सांगतंय की आम्ही पगार करणार आहोत, मग चॉकलेट दाखवताय. जसं लहान बाळाला चॉकलेट दाखवायचं आणि लगेच बाजूला ठेवायचं तशा प्रकारे करताय. तर आम्ही काही मूर्ख नाही आहेत. सगळ्यांच्या जर मागण्या पूर्ण होत आहेत तर मग आमच्या सर्वसाधारण लोकांच्या मागण्या का पूर्ण करत नाही आहेत? आणि वारंवार आम्ही डॉक्युमेंट देतोय, पुन्हा पुन्हा डॉक्युमेंटची गरजच नाही.
वारंवार डॉक्युमेंट द्यावे लागत आहेत.
आम्ही जर युनिक कार्ड दिलं, युनिक कार्डचा जो आमचा एनरोलमेंट नंबर आहे तो जर टाकला तर आमचे पूर्ण डॉक्युमेंट्स येतात मॅडम. हँडिकॅप सर्टिफिकेटपासून तर सगळं आम्ही तिथे असतं. एवढे डॉक्युमेंट्स पण नाही. आमची व्यंग आहेत ना जो आम्ही योजनेचा लागतोय सकट कुठल्याही अटी शर्ती न म्हणजे फक्त दिव्यांग बांधव नाही, याच्यात विधवा महिला आहेत, सगळे गरजू आहेत.
अटी शर्ती न बरोबर.
यांच्या ह्या मागण्या जर आता पूर्ण झाल्या नाही, आमचं हे निवेदन जे आहे हे आता पहिलं निवेदन नाही आहे, हे आमचं स्मरणपत्र आहे.
कितवं स्मरणपत्र आहे?
हे चौथं स्मरणपत्र आहे. चौथं स्मरणपत्र देऊन सुद्धा शासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल किंवा शासन असेल, जर आमच्या योजनांचं जर दखल घेत नसतील, जर मागण्या पूर्ण करत नसतील तर इतकी लज्जास्पद गोष्ट कुठेच नाही आहे. मतदानाच्या वेळात दिव्यांगांचा सगळ्यांचा विचार केला जातो. मतदानाला जाताना व्हीलचेअर घ्या पण मतदान करा का निवडून येण्यासाठी. मग आज आमच्या दिव्यांगांचा विचार का करण्यात येत नाहीये? जर आता याचं स्मरणपत्र देतोय, शेवटचं स्मरणपत्र, जर इथं आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच इमारतीच्या इथे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ते आमरण उपोषण असेल. मग त्या वेळात मला स्वतःला जनतेची सेवेच्यासाठी आत्मदहन करावं लागलं तरी मी तयार आहे, जर मागण्या पूर्ण नाही झाल्या.
टाळ्या टाळ्या. व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या प्रशासनाचे करायचे काय? प्रशासनाचे करायचे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.